हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर मी ऐश्वर्या. तर आपल्याला अशा कोणत्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत, हे ह्या गोष्टी आहेत, ह्या या गोष्टी केल्याने आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता राहणार नाही, आपल्या घरामध्ये शुभकार्य व्हायला सुरुवात होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी करायच्याच आहेत, हे अवश्य करून बघा. तुम्ही एकदा ह्या गोष्टी करून बघा. हे अवश्य केल्याने तुमच्या घरामध्ये हे अवश्य करून बघा तुम्ही. हे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होईल, तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी येतील. आठवड्यातून एकदा सर्वांना आपल्या घरामध्ये गुगल जे धूप असते, जो गुगलचा धूर असतो तो करायचा आहे आपल्या घरामध्ये. तो केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी काय असेल ना तर ती नक्कीच पळून जाणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला नक्कीच लक्षपूर्वक आपल्याला करायची आहे. स्त्रियांनी करा, पुरुषांनी करा. स्त्री घरी असेल तर स्त्रियांनी केलं तरी चालेल, पुरुष घरी असतील, पुरुषांना जमत असेल तर पुरुषांनी करा, पण घरामध्ये ते केलं पाहिजे. दुसरं म्हणजे गहू दळताना त्यामध्ये आपल्याला अकरा तुळशीची पाने आणि दोन केस केसर आपल्याला घालायचं आहे. ते घातल्यामुळे आपल्याला आपलं जे अन्न असतं, आपण जे अन्न खात असतो त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या त्या अन्नामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णूचा वास असेल. अन्नपूर्णा देवीची आपण जेव्हा पूजा करत असतो, रोज आपण गॅस पुसून आपण पहिल्यांदा गॅसची पूजा करत असतो, आपण किचन पुढे दिवा लावत असतो. कोण लावतं कोण नाही माहीत नाही, पण सांगते मी. अंघोळ केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा घर झाडून घ्यायचं आहे. अंघोळ केल्यानंतर आपल्याला किचन पुसून घ्यायचं आहे. किचन पुसल्यानंतर आपल्याला स्वच्छता करायची आहे. गॅस ओटा परत एकदा रात्री जरी आपण धुवून जरी ठेवला असेल ना तरी पण सकाळी एकदा नॉर्मल थोडंसं पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिथं दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला एक फूल ठेवून नमस्कार करायचा आहे अन्नपूर्णा देवीला आणि मग आपण आपल्या तिथून पुढे आपण आपल्या कार्याला सुरुवात करायची आहे. तर गहू दळताना त्यामध्ये आपल्याला अकरा तुळशीची पानं म्हणजेच विष्णू लक्ष्मीप्रिया अन्नपूर्णा देवी नमन करायचं आहे. कारण जे आपण अन्न खातो ती अन्नाची ऊर्जा देवी लक्ष्मीची विश देवी विष्णू विष्णू भगवान विष्णूची आणि देवी लक्ष्मीची जी ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये सामावली जाईल. त्याच्यामुळे आपल्याला तो एक उपाय आपल्याला करायचा आहे. तिसरा म्हणजे आपल्याला तिसरा उपाय असा आहे की आपल्याला जे आपला गुरुवार असतो, दर गुरुवार स्वामींचा गुरुवार आहे, दत्तगुरूंचा गुरुवार आहे, नवनाथ महाराजांचा गुरुवार आहे, हे एकच आहे पण त्यांची रूपं खूप अनेक आहेत. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की ह्या देवाचं की ह्या देवाचं, असं काही नाही आहे.
खूप नावं वेगवेगळी आहेत, रूपं वेगवेगळी आहेत, पण भगवंत हे एकच आहेत. ब्रह्म विष्णू महेश एकामध्ये समावलेलं आहे. त्याच्यामुळे असा विचार करू नका. फक्त आपल्याला हा उपाय करायचा आहे म्हणजे कसा आहे हा, तर दर गुरुवारी तुळशीच्या जे आपण तुळस आपण जी तुळशी माता म्हणजे जी आपली विष्णुप्रिया म्हणून तुळस आपली ओळखली जाते, भगवान विष्णूला तुळस ही खूप प्रिय आहे. आणि जी आपली तुळस आहे त्या तुळशीला आपल्याला दर गुरुवारी कच्चे दूध आहे ना, ते दूध आपल्याला टाकायचे आहे. पाण्यामध्ये मिश्रित करून टाका किंवा डायरेक्ट तुम्ही दूधही थोडंसं टाकू शकता. यामुळे आपल्याला काय होतं, स्त्री प्राप्ती होते, स्त्री प्राप्ती होते आणि ते शुभ असतं. आपल्या घरामध्ये आनंद, ऐश्वर, लक्ष्मी स्थिर राहते, धनधान्याची कमतरता राहत नाही आपल्या घरामध्ये. तर अशा गोष्टी ह्या होत असतात. तर चौथा उपाय कोणता आहे, म्हणजे चौथी अशी कोणती गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे, तर चौथी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आपण जेव्हा दरवाजा दरवाजामध्ये दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण दिवा लावत असतो, दिवा लावत नसाल तर नक्कीच तुम्ही दिवा लावायला सुरुवात करा. तर शनिवारच्या दिवशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मोहरीच्या तेलाच्या त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी खूप वाढते आणि आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती हळूहळू हळूहळू संपून जाते, नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होतं. एक पॉझिटिव्ह वाईब्स येते, खूप छान असं आपल्याला फील होतं की घरामध्ये खूप सुगंध येतो आहे, खूप छान वाटतं आपल्या घरामध्ये, काहीतरी अशी पॉझिटिव्हिटी येत असते आपल्या घरामध्ये. ह्या गोष्टी छोटे छोटे उपाय असतात, हे असे केल्याने ना आपण आपल्या घरामध्ये एक नवीन ऊर्जा तयार होते, एक पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात, ते आपल्या घराला सुख, समृद्धी आणि आनंदी बनवतं. तर त्यामुळे मोहरीच्या तेलामध्ये जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेस दोन लवंगा टाकायच्या आहेत आपल्याला, नक्की न विसरता. पाचवा उपाय म्हणजेच हा कोणता करायचा आहे, जेव्हा आपण सकाळी अन्नपूर्णेची म्हणजे आपण गॅस पेटवल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा गॅस म्हणजे आपण शेगडी असते आपली, त्याची आपण अन्नपूर्णा देवतेची आपण दिवा लावून जेव्हा पूजा करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला सकाळी जेव्हा आपण तवा गॅसवर ठेवतो, तुम्ही पोळी, भाकरी, चपाती काही करा, पण ते करायच्या अगोदर आपल्याला तव्यावर दूध शिंपडायचं आहे. दूध शिंपडल्यानंतरच आपल्याला तव्यावर पोळी टाकायची आहे, भाकरी टाकायची आहे, भाजायची आहे. का तर असं केल्याने आपले शुक्रग्रह आहे ना, दूध हा शुक्रग्रहाचा कारक आहे, दूध लक्ष्मीकारक आहे आणि अन्नपूर्णा ही पण एक लक्ष्मीदेवीचंच रूप आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स, आपलं जे अन्न आहे ते अन्नामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णूचाच वास असतो. अन्नपूर्णा देवी हे माता लक्ष्मीचंच रूप आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या अन्नाला ऊर्जा मिळते, पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. म्हणून आपल्याला दुधामध्ये दूध शिंपडायचं, म्हणजे दूध आपल्याला तव्यावर शिंपडायचं आहे. सहावा उपाय असा आहे की आपण जेव्हा सकाळी स्वयंपाक बनवत असतो ना, त्यावेळेस सर्वात अगोदर पहिली पोळी, भाकरी, चपाती, रोटी तुम्ही काहीही जे बनवत असाल ना, ते गुळासोबत पहिली तुम्ही गाईला द्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा गोमाता, गाई, आपण जी तेहतीस कोटी देव त्या गाईमध्ये सामावलेले आहेत, ती गाई, त्या गाईला आपल्याला द्यायचं आहे. तर हे छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला सर्वात पहिल्यांदा उठल्यानंतर करायच्या आहेत. सर्वात अगोदर आपण अंघोळ करायची आहे. आपण जर अस्वच्छ असाल तर तुम्ही घराला काय स्वच्छ करणार आहे? त्याच्या अगोदर सर्वात पहिल्यांदा उठल्यानंतर पहिल्यांदा आपण स्वतः स्वच्छ व्हायचं आहे. कारण आपण क आपण आपण अशुद्ध असल्यानंतर आपण घराला काय स्वच्छ करणार आहे? त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपली जी निगेटिव्हिटी असते, आपलं जे रात्रभर आपण झोपलेलो असतो, आळस असतो, सर्वात पहिल्यांदा आपण आपली बाहेरचं जे आहे ना ते स्वच्छ झाडूने स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण अंघोळ वगैरे करायची आहे. अंघोळ केल्यानंतर घरातली जो केर कचरा, रात्रभर साचलेली जी निगेटिव्हिटी असते ती पहिल्यांदा कचरा हा घराबाहेर काढायचा आहे. घराबाहेर काढल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला अंघोळ झाल्यानंतर आपल्याला किचनची, म्हणजे आपण किचन जे अन्नपूर्णा देवी आपण जिथे अन्न बनवतो तिथे पहिल्यांदा नमस्कार करायचा आहे, दिवा लावायचा आहे, फूल अगरबत्ती तुम्ही जे करत असाल ते करा, ज्याला जमत असेल त्यांनी करा. एक स्वस्तिक हळदी कुंकू तुम्ही मिक्स करून एक स्वस्तिक काढा, नमस्कार करा आणि अन्न बनवायला सुरुवात करा. ह्या छोटे छोटे जे उपाय असतात ना हे घरामध्ये केलेले, ह्या छोट्या छोट्या उपायांनीच आपण आपलं आयुष्य आनंदी बनवतो. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती ह्या गोष्टी घडत असतात हळूहळू. आणि आपलं जे मुलांचं जे वातावरण असतं ना घरातलं, चिडचिडपणा, मुलं ऐकत नाही हल्ली, ह्या अशा गोष्टी असतात ना त्या हळूहळू कमी व्हायला नक्कीच सुरुवात होते. व्हिडिओ छोटा आहे पण माहितीपूर्वक आहे, उपयोगी आहे सर्वांना. तर छोट्या छोट्या ह्याच गोष्टी असतात त्या आपल्याकडून चुकून होत असतात. स्त्रियांनी ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तुमच्या घरामध्ये शुभ गोष्टी घडायला नक्कीच सुरुवात होईल.
स्त्रियांनी ह्या गोष्टींकडे लक्षपूर्वक कान देऊन ऐका. म्हणजेच ह्या हा व्हिडिओ आहे ना तो माहितीपूर्वक आहे. आजकाल नवीन मॉडर्न जमाना आहे, यूट्यूबला इकडे कुठंही तुम्ही सर्च केलं, सोशल मीडियाचा जमाना आहे, कुठंही तुम्ही सर्च केलं काय केलं तर तुम्हाला आजकाल सगळीकडे ह्या गोष्टी पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या चुका आपण करायच्या नाही आहेत. तर ह्या काहींना माहीत असेल त्यांनी व्हिडिओ स्किप करून पुढे गेले तरी चालतील. ज्यांना माहीत नाही आहेत, ऐकायला चांगलं वाटत असेल किंवा काही गोष्टी माहीत नसतील त्या ह्या व्हिडिओद्वारे त्यांना समजत असतील तर त्या त्या स्त्रियांनी या गोष्टींकडे लक्षपूर्वक कान देऊन ऐकलं तरी खूप चांगलं होईल. या गोष्टी करून बघा एकदा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम होईल. आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी पण येईल. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती तुमच्या घरामध्ये नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.